महागाई भत्ता वाढीनंतर केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या या भत्त्यामध्ये चक्क दुपटीने वाढ. जाणून घेऊया वित्त विभागाचा सविस्तर निर्णय. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. व्हिडिओ पूर्ण बघण्याआधी चॅनलला पहिल्यांदाच भेट देत असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून दिनांक पंधरा नऊ दोन हजार बावीस रोजीच्या सूचनांमध्ये सुधारणा करून परिपत्रक जारी करण्यात आले आहेत. सदरचा निर्णय हा केंद्र शासन सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्याकरिता घेण्यात आलेला आहे. दिव्यांग श्रेणी अंतर्गत कर्मचाऱ्यांना परिवहन भत्त्यामध्ये चक्क दुप्पट वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. परिवहन भत्ता वाढ. केंद्र शासन सेवेत दिव्यांग व्यक्तींचे हक्क व अपंग व्यक्तींचे सक्षमीकरण विभाग अंतर्गत परिभाषित करण्यात आलेले कर्मचारी सदर परिवहन भत्ता वाढीच्या सुविधाकरिता पात्र असणार आहेत. मूक व श्रवणदोष असणारे कर्मचारी, कर्णबधीर, ऑटिझम स्पेक्ट्रम डिसऑर्डर, बौद्धिक अपंगत्व, दीर्घकालीन न्यूरोलॉजिकल स्थिती, बहिरेपणासह अनेक अपंगत्व, मल्टिपल स्क्लेरोसिस अशा आजाराने बाधित असणारे कर्मचाऱ्यांना सदर वाढीव परिवहन भत्ताचा लाभ मिळणार आहे. या निर्णयामुळे केंद्र शासन सेवेतील दिव्यांग कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा प्राप्त झालेला आहे. दिव्यांग कर्मचाऱ्यांना परिवहनकरिता येणाऱ्या अडचणी लक्षात घेता सदरचा निर्णय घेण्यात आलेला आहे. भेटूया पुन्हा अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.